नमस्कार सर, मी वसंत चव्हाण, विळेगाव, तालुका कारंजा लाड, जिल्हा वाशिम.
बर.
सुंदर अशी संकल्पना जलताऱ्याची मी ऐकली आणि व्हिडिओ पण बघितले.
बर.
मनोमन अशी इच्छा झाली सर, कारण पाण्याची पातळी खूप खोल गेलेली आहे.
बरोबर.
दिवसेंदिवस पाण्याचा खूप तुटवडा शेतीसाठी होतोय. मोठ्या प्रमाणात जे आधी विहिरीच्या भरोशावर ओलीत व्हायचं ते आजच्या घडीला होत नाही. आणि हा जलतारा प्रयोग मी प्रत्यक्ष बघितला आणि मनोमन इच्छा झाली की आपण सुद्धा या जलताऱ्याचा उपयोग घेऊ शकतो आणि विहिरीची पातळी सहजरित्या आपण वाढवू शकतो. आणि तीव्र उताराच्या जमिनीतून खूप मोठ्या प्रमाणात या पाणी वाहून जातो सर आपल्या पावसाळ्यामध्ये. त्या पाण्याला कुठंतरी रोख याच्या माध्यमातून होऊ शकते असं मला वाटते.
बरोबर.
आणि साहजिकच विहिरीची पातळी चांगल्या प्रकारे वाढू शकेल आणि आपल्या भविष्यात सुद्धा ही पातळी जर वाढली तर याचा उपयोग चांगल्या प्रकारे होईल असं मला वाटते. आणि मी सुद्धा यामध्ये सहभागी होईल आणि मला सुद्धा या <clears throat> जलताऱ्याचा उपयोग विहिरीसाठी करायचा आहे. माझ्याकडे 5 एकर जमीन आहे, <clears throat> तर मला सुद्धा याचा उपयोग होईल असं मला वाटते.
नमस्कार सर, मी राहुल रविराव, विळेगाव येथील उपसरपंच. आणि आता जे वसंत चव्हाण बोलले ते आम्ही एकाच गटात काम करतोय.
बर.
म्हणजे खूप आवड आहे त्यांना नवीन काहीतरी करण्याची. तर मला ते जलताऱ्याची जमीन निवडाच्या वेळेस थोडं कन्फ्युजन आहे. आता माझे सगळे म्हणजे 10-10 एकरचे तुकडे आहेत शेताचे.
बरोबर.
मिसेसच्या नावानंच फक्त 3 एकर आहे, त्याच्यात मी एक करू शकतो. पण ते बाकीचे जे 10-10 एकरचे आहेत तर त्याच्यातही मला जलतारे करायचे आहेत, पण ते त्याची जागा कशी निवडायची ते थोडं सविस्तर सांगा. कारण की विहीर आहे त्यामध्ये, उताराच्या ठिकाणी मी विहिरी घेतल्या, पाणी बऱ्यापैकी आहे.
बरोबर. येस.
आता ते जलतारे करायचे तर जागा कशी निवडायची?
राईट. आता आपल्याला येस, हे उताराच्या दिशेनं किंवा उतारात पाणी आलं पाहिजे हे तर एक कन्सेप्ट लक्षात ठेवायचा आहे.
बाकी दगड वगैरे.
परंतु आणखीन काही गोष्टी लक्षात अशा ठेवायच्या आपल्याला की हे जलतारा फक्त पाण्यासाठीच करतो आपण असं नाहीये. जलतारा जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी पण आपण करतो. आणि हे कसं साध्य होणार आहे, तर आपण जे शेतामधलं पाणी वाहून जातंय त्याचा स्पीड कमी करतोय, म्हणजे तिथली माती वाहून जाऊ देत नाहीये. आणि हे करायचं असेल तर जिथली माती तिथं अडवणं आवश्यक आहे. म्हणजे जलतारा ज्या एकरामध्ये करतोय त्या एकरामधलं पाणी तो घेईल. म्हणजे अशा पद्धतीने आपल्या शेताचे छोटे छोटे पाणलोट आपण करू शकतो एका एका एकराचे, आणि त्या एकरातलं पाणी तिथं जातंय. म्हणजे तिथलं पाणी जर पुढे गेलं नाही तर मग माती हे वाहून जाणार.
आता हे करताना असं होऊ शकतं की तुमची जमीन राहुल भाऊ सपाट आहे, नेमकं कुठं करावं हे कळणार नाही. परंतु तुम्हाला नेहमीचा अनुभव आहे की तुमच्या शेताच्या कोणत्या दिशेनं पाणी वाहून जातं. सो हे जास्त पाणी गेलं नाही पाहिजे असे मध्ये हे, म्हणून हे आपण स्टॉपर करतो.
हो सर.
होऊ शकतं काही ठिकाणी जसं आता तुम्ही सरी वरंबा केला तर मी म्हणेल जलतारा करताना सुद्धा असा एखादा वरंबा लागेल सरी वरंब्यासारखा. एका एकराला फार मोठा वरंबा करायचं काम नाही, दरवर्षी तुम्ही त्याला सरी वरंब्यासारखा रिन्यू पण करू शकता, म्हणजे जेणेकरून पाणी डायव्हर्ट करताना तिथं पाणी आणतं. हा, तुमच्या 10 एकराला मोठा बांध टाकावा लागतो, जेव्हा ते पाणी तुम्ही अडवता किंवा व्यवस्थित काढून द्यायचं आहे तरी बांध फुटायचे चान्सेस असतात. परंतु एका एकरातलं पाणी येत आहे आणि ते तुम्ही व्यवस्थित तिथं काढता तर त्या ठिकाणी फारसा मोठा बांध असण्याची आवश्यकता नाही. मोठा वरंब्यासारखं सुद्धा काम करू शकतं आणि वरंब्याच्या द्वारे सुद्धा तुम्ही पाणलोट करू शकता ठीक ठीक ठिकाणी, आणि त्या ठिकाणी मग तुमचं ते पाणी मुरेल.
म्हणजे वरंब्याच्या लाईनने एकसारखे खड्डे केले तर चालेल का सर असे 10 आहे?
तरी चालेल, तरी चालेल. किंवा
हो, उतार आहे त्या ठिकाणी बांध पण केलेला आहे.
येस, म्हणजे अशी एक उताराची अशी एक बांधी आहे पूर्णपणे, आणि येत तुम्हाला एका साईडनं मात्र पाणी जात आहे किंवा सरळ जात, तर तुम्ही छोटे छोटे वरंबे केले एक एक एकराचे नंतर केल्यानंतर, आणि ते एका कोपऱ्याला त्या धुऱ्याच्या दिशेनं जरी सर तुम्ही जलतारा केले तर त्या ठिकाणी ते पाणी मुरेल.
हो हो. बरं बरं. आणि विहिरीजवळ केला तर चालेल का सर उताराच्या ठिकाणी?
चालेल, विहिरीजवळ केला तरी चालेल. म्हणजे विहिरीजवळ करू नये असा भाग नाहीये. आपल्याला लक्ष ठेवायचं की आपण एका एका एकरामध्ये ही करतो.
बरं.
आधी आपण विहीर पुनर्भरण करायचो विहिरीजवळ, ते आपण डायरेक्ट पाणी सोडतो, डायरेक्ट पाणी फिल्टर होतं, म्हणजे जमिनीतून जायचं नाहीये.
हो. हो.
आता तो आपल्याला माहित नव्हतं की जमिनीत पाणी कुठं मुरते, म्हणून आपण विहिरीतच पाणी सोडून दिलं. आता इथं आपण काय करतो की जमिनीमधले अनेक रस्ते पाण्याला त्याचा मार्ग शोधू देतोय, त्यांना शोधावा त्याचा मार्ग कुठं आहे तर, आणि ते त्याप्रमाणे जात.